रक्कम 1100 रुपये देऊन गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 32 सुटला आणि 32 मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाला आणि चौघ जण पळतायत. चौघांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती सदाशिव गडकर आहेत, त्यांना पड्या लढत देत आहेत सातेवाडीकर. अतिशय सुंदर आणि छोट्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 32चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कैलाशवासी दशरथ तुकाराम कोळेकर, कोळेकर बोरवे सातेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्याचं हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी मालक नाव द्या. गड क्रमांक 33 लावून गायकवाडी कुमारी राजलक्ष्मी नितीन माने शहापूर, पंकज पंढरीनाथ ढोणे नांदिवली कल्याण. 2 वती वरदादेव प्रसन्न देवान सुरत ननवडे वेटणे. 3 वती स्वराज समाधान खंडागळे सुरली नांदगाव. 4 वती दर्यादेवी प्रसन्न बावल्या फॅन्स क्लब दर्जाई. 5 वती आमले पाटील बैलगाडा संघटना मोशी सातारवाला आद्या चिक्या फॅन्स क्लब 43 43. 6 वती नाचता प्रसन्न कुमारी प्रगती सचिन जाधव किल्ले पारू वारू.